करदईवन स्थान महात्म्य कर्दईवन हे श्रीदत्त गुप्त स्थान आणि श्रीस्वामी समर्थांचे प्रकटस्थान श्रीपादश्रीवल्लभ हाणी सरस्वती स्वामी, श्री स्वामी यांच्या अवतार कार्यात त्याला विशेष महत्त्व आहे अक्कलकोट स्वामींच्या दत्तावतारपणाला पुष्टी देते ते आप कर्दईवनातून आल्याचे त्यांचे सांगणे अन्य अनेक ऐतिहासिक पौराणिक धार्मिक आध्यात्मिक संदर्भ या स्थानाला आहेत एवढे सर्व असूनही कर्दळीवनात जाणा प्रमाण फारच थोडे आहे दुर्गमता सोयीसुविधांचा अभाव भीती वाटावी भी असे प्रवाद या सायामुळे तेथे जायला फारसे कोणी धजावत नाही शिवाय श्रीदत्तगुरूंच्या मनात असले तरच भाविकालाही दुर्लभ परिक्रमा घडते अशीही भाविकांची श्रद्धा आहे काही असो परंतु तेथे जाणायांचे प्रमाण अत्यल्प आहे आणि तेही प्रामुख्याने अगदी अलीकडचे गेल्या सात आठ वर्षांतील आहे ही वस्तुस्थिती आहे फार प्राचीन काळापासून कर्दळीवन हे सिद्ध योगी मुनी आणि ऋषी यांचे अत्यंत आवडते आणि एकांतात तपश्चर्या करण्यासाठी अनुकूल असे ठिकाण आहे कर्दळीवन परिसरात प्रवेश केल्याबरोबरच तेथील दिव्यत्वाची अनुभूती तत्काळ येते त्या सर्व परिसरात दिव्य दैवी स्पंदने भरून राहिली आहेत तेथे प्रवेश केल्याबरोबर आपले अष्टसात्विक भाव जागृत होतात शरीरातील सुप्त आध्यात्मिक शक्ती जागृत होतात आपल्या अंतर्मनामध्ये चैतन्याचा आविष्कार होतो एक विलक्षण जाणीव अंतरंगामध्ये पुलकित होते मन आनंदाने भरून उठते ज्या ठिकाणी प्रत्यक्ष श्रीदत्त प्रभूंचा वास आहे जेथे श्रीदत्त प्रभूंचे सर्व अवतार येऊन मिळतात आणि गुप्त रूपात तेथेच वास करतात त्या कर्दळीवनाचे महात्म्य किती असेल याची कल्पना आपल्याला करता येणार नाही कर्दळीवनाचा इतिहास पाहताना कर्दळीवन या शब्दाची उत्पत्ती कशी झाली हे मोठे कोडे आहे महाराष्ट्रभर कर्दळीवन हे नाव जरी रूढ झाले असले तरी आंध्र कर्नाटकात त्याला कदलिवन किंवा काडलीवन असे म्हटले जाते एकमात्र खरे की करगिवन या नावाचा आणि करगळीच्या झाडाचा काहीही संबंध नाही करगईवनात सगळीकडे चिखल आणि दलदल असून तेथे करगईची झाडे फोफावली असल्याने त्याला कर्गळीवन म्हणतात हा समज चुकीचा आहे श्रीनृसिंह सरस्वती ज्या बांबूच्या बुट्टीतून बसून कर्गळीवनात गेले त्या बुट्टीला करगईची पाने गुंडाळून आणि त्यावर फुले पसरून त्यांचे आसन तयार केले होते